महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
शहरातील गजबजलेल्या रस्त्यांवरून फिरताना आपल्यापैकी अनेकांनी बेघर आणि मनोरुग्ण व्यक्तींना पाहिलं असेल. फाटक्या आणि मळक्या कपड्यांमध्ये वाढलेले केस आणि दाढी घेऊन समाजापासून पूर्णपणे अलिप्त आयुष्य जगणारे हे लोक अनेकदा उपेक्षेचे धनी होतात. त्यांच्याकडे पाहून आपण क्षणभर हळहळतो, पण त्यांच्या मदतीसाठी पुढे येणारे हात फार कमी असतात. मात्र सोलापूर शहरात एक तरुण असा आहे ज्याने या दुर्बळ आणि भटक्या लोकांसाठी आपलं जीवन समर्पित केलंय. घरकुल भागात राहणारा मोहन तळगोकुल हा तरुण अशा बेघर आणि मनोरुग्ण लोकांसाठी खऱ्या अर्थानं देवदूत बनलाय. रस्त्यावरून फिरताना आपल्याला अनेकदा असे भटके लोक दिसतात ज्यांच्या चेहऱ्यावर भुकेची आणि उपेक्षेची स्पष्ट खूण उमटलेली असते. त्यांची अवस्था पाहून मन हेलावून जातं. कोणी त्यांना वेडं म्हणून हिनवतं तर कोणी त्यांच्याकडं दुर्लक्ष करतं. पण मोहन तळगोकुल हा तरुण त्यांच्याकडे केवळ एक बेघर व्यक्ती म्हणून पाहत नाही, तर एक माणूस म्हणून पाहतो. गेल्या अनेक वर्षांपासून मोहनने हे व्रत हाती घेतलं आहे. तो रोज शहरातील विविध भागात फिरतो, अशा बेघर व्यक्तींचा शोध घेतो, ज्यांना शोधून काढल्यावर तो केवळ जेवण देऊन थांबत नाही, तर त्यांच्या स्वच्छतेचीही काळजी घेतो. अनेकांना तर त्यांच्या नावाचीही आठवण नसते, पण मोहन त्यांना प्रेमाने हाक मारतो. त्यांच्या वाढलेल्या केसांना तो स्वतः कात्री लावतो, त्यांची वाढलेली दाढी देखील करतो. कधी कधी तर कित्येक दिवसांपासून अंघोळ न केलेल्या शरीरांना तो अंघोळ घालून स्वच्छ करतो आणि त्यांना नवीन स्वच्छ कपडे देतो. हे काम करणं सोपं नाही. मोहनच्या कार्यामुळं अनेक बेघर आणि मनोरुग्ण व्यक्तींच्या जीवनात सकारात्मक बदल घडलाय. हे लोक कधीकाळी समाजापासून पूर्णपणे तुटलेले होते, पण मोहनच्या प्रयत्नांमुळे त्यांना माणूस म्हणून जगण्याची पुन्हा संधी मिळाली आहे. एकीकडे आपण भौतिक सुखांच्या मागे धावतो, तर दुसरीकडे मोहनसारखे तरुण आपलं सर्वस्व पणाला लावून माणुसकी जिवंत ठेवत आहेत. त्याच्या या कार्यामुळे समाजातील एक दुर्लक्षित घटक पुन्हा मुख्य प्रवाहात येण्याची आशा निर्माण झाली आहे. मोहन तळगोकुल हा केवळ एक तरुण नाही, तर तो माणुसकीचं एक जिवंत उदाहरण आहे, जो आपल्या कृतीतून माणुसकी अजूनही जिवंत आहे हे दाखवून देत आहे.
नमस्कार, माझं नाव आहे मोहन नागेश तलगोकुल. अ, मी राहणार नवीन घरकुल. आपलं संस्थेचं नाव एम जे प्रथम मानव सेवा संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून आपण बेघर, निराधार, निराश्रित ज्यांना उठता बसता येत नाही त्यांचे आपण करतो. आपण गेल्या पाच वर्षापासून ही सेवा चालू आहे आपलं अखंडितपणे. त्यासोबत अन्नदान सेवा, कटिंग दाढी, कपडे, जखम, जखमवर मलमपट्टी आपण जेवढं शक्य तेवढं आपण करतो आहोत. जे शक्य नाही झालं ते आपण सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन करतो आहोत.
ही संकल्पना नेमकी कशी सुचली तुम्हाला की आपण मनोरुग्णांना सेवा वगैरे द्यावी?
हे गेल्या पाच वर्षाखाली आठवते मला, अं, मी असं चहा प्यायला कामाला जाताना चहा पित, सकाळी चहा प्यायला सवय मला. चहा पिताना चहा कॅन्टीनपाशी एक खाली म्हणून बसून चहा खाली पडलेल्या कपामध्ये चहा पित होता त्याने. ते मला वाईट वाटलं, मग ते आपण ते चहा देऊ वाटलं, साहजिकच सर्वांना वाटतं ते वाटलं, पण ते प्याल नाही.
मग त्याला मला जरा मनात वाईट वाटलं. मग तेव्हापासून म्हणलं थोडंफार सेवा करू, म्हणजे असं एवढं मोठा नाही पण तेव्हा माझ्या हातून तेव्हा तेव्हा सेवा करू वाटलं. तेव्हा असं सलग तीन चार वेळा त्याला बोलत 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 एकदा चहा नाश्ता असं दिलं, ओळख झालाय. तेव्हा मला वाटलं आपण काहीतरी करू यांच्यासोबत सोबत यांच्यासोबत असंच थोडं थोडं एक एक कर एक एक करून असं आजपासून पाच वर्ष झालं सेवा चालू आहे आपलं.
अ, क- काम करून कसं हे कुठलं काम करतो मग?
हां, काम करून सा- मी कारखान्यामध्ये मुलीं काम करतो, टेक्स्टाईलमध्ये मुलीं काम करतो. न- नंतर पार्ट टाईम आहे, वसुली करतो. नंतर कॉल सकाळी मला येतात जे कॉल ते संध्याकाळी मी अटेंड करतो. म्हणजे कामावर असताना करत जात नाही, संध्याकाळी जाऊन ते सेवा करतो.
अ, जे अ, मनोरुग्णाची सेवा करू इच्छितात अशा लोकांना काय आव्हान करायचं?
जे लोक रस्त्यावर पडलेत ना, माझा नंबर मी सेंड करतो, माझा नंबर देतो, ते रस्त्यावर पडले ते सेवा आम्हाला द्या. ते सेवा करण्याचं आम्हाला भाग्य लागतं, म्हणजे ते सेवा करण्याचं मला आवड आहे. त्या सेवासाठी मला कधी बी कधी कुठेही कॉल करा माझ्यासाठी. आणि त्यांच्यासाठी आपण पुढं आश्रमसाठी आपण बघालो, म्हणजे त्यांच्यासाठी निवारा प्रकल्प बघालो, जे शक्य होतं तो निवारा, जेणेकरून रोडवर न राहता एका ठिकाणी मला बी सेवा करता येते, त्या लोकांना चांगलं करता येते.
मनोरुग्णांना कपडे वगैरे नसतात काय नाही, मग काय काय वाटप केलं जातं?
आजपर्यंत मनोरंजन कपडे कपडे आपण लोकांना आवाहन केलं की लोकांच्याकडनं कपडे भरपूर भेटतात. कपडे म्हणा, अन्नदान सेवा म्हणा. आता बी आठवड्यात एकदा अन्नदान सेवा चालू आहे आपलं त्या लोकांसाठी. एकदा एकदा तर चांगलं जेवण करावं म्हणून माझी इच्छा आहे. आठवड्यात एकदा आपण अन्नदान सेवा करतो. कपडे आहेत आणि आता उन्हाळ्याच्या उन्हाळा म्हणून आपण उन्हाळ्यामध्ये ग्लुकॉन डी चप्पल वाटप करतो. सध्या पावसाळ्यामुळे त्यांच्यासाठी आता चहा, गरम गरम चहा, बिस्किट, स्वेटर वगैरे काय देतो आपण.